जय भीम मी एक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक भीमसैनिक गेले चार पाच वर्ष झाले मला स्वतःला एक खंत वाटते आपल्या सर्व भीमसैनिक दलित बांधव बहुजन समाजांची प्रत्येक वर्षी आपली जी चौदा एप्रिलला जी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जी मिरूनच निघते नदीवेज शास्त्री चौक परत जवाहर चौक मार्केट मंगलटाकी दरगा रेल्वे स्टेशन व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा अशी मिरवणूक असते परंतु गेले पाच वर्ष झाले ही मिरवणूक फक्त मार्केटमध्ये जे डॉल्बी सुरू असतात त्या डॉल्बीचं टायमिंग संपले बंद झाले की मिरवणूक तिथनच जे आपले भीमसैनिक दलित बांधव बहुजन समाज जे आहे मार्केटमधून तो परत जातो बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत जात नाही बघा हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त मुस्लिम बांधव जी मिरवणूक काढतात ते बरोबर मिरवणूक जिथून सुरुवात होते दर्ग्यापर्यंत प्रत्येक मुस्लिम बांधव दर्ग्यापर्यंत येतो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जे शिवभक्त मिरवणूक काढतात ते पासून मार्केट छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथेपर्यंत सर्व शिवभक्त असतात परंतु आपलेच भीमसैनिक भीम बांधव दलित बांधव हे फक्त मार्केटमधनं परत राहतात बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत येत नाहीत आपण जी जयंती करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी यांच्यावर आपण जीवापाड प्रेम करतो आणि आज आपण जो काय आहे फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी घटना आहे त्या घटनेवरून आपण सर्वजण आहोत फक्त मला खंत वाटते सर्व भीमसैनिकांची व मी त्यांनाही विनंती करतो आपण सर्वजण प्रत्येक धर्माची जसं मिरवणूक निघते त्या पद्धतीनेच आपली मिरवणूक शांततेने व जशी पूर्वी निघत होते पाच ते सहा वर्षापूर्वी आपले विवेकराव कांबळे साहेब जी मिरवणूक काढत होते नदीवेस शास्त्री चौक जवाहर चौक मार्केट दर्गा, मिरज रेल्वे स्टेशन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे ह्या मिरवणुकीची सांगता होत होती तशा पद्धतीनेच आपण मिरणूक काड़ावी या पद्धतीने आपले भीम बांधव यावे मी या सर्व भीमसैनिक भीम, भीम बांधव दलित बांधव यांना विनंती करतो जय भीम जय भारत